नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल चांबारगे, माधवबाग युवा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व आंबा उत्पादक शेतकरी मित्रांचं स्वागत. मित्रांनो, आज आपला आंबा बऱ्यापैकी तयार झालेला आहे. बरेच शेतकरी मित्र विचारतात की सर, आंब्याची साईज वाढवायचं आहे तर आपण काय त्याला ट्रीटमेंट दिली पाहिजे? मित्रांनो, आपण 05234, 0050, 6020 असे वेगवेगळे वॉटर सोल्युबल ग्रेड हे मुळामधून देतच असतो. परंतु जर आंब्याचा विचार केला तर हे वॉटर सोल्युबल ग्रेड हे मुळामार्फत अपटेक होणे आणि त्याचा प्रत्यक्ष परिणाम झाडावर दिसणे, फळावर दिसणे यासाठी थोडासा कालावधी मोठा जातो. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ह्या ग्रेडसारखेच जे फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, या ग्रेडचे काही लिक्विड फॉर्ममधले अतिशय चांगले कंपनीचे दर्जेदार उत्पादनं बाजारामध्ये उपलब्ध आहेत. जर तुम्ही त्याचे जर स्प्रे वेळच्या वेळी जर करत गेले तर फळाच्या साईजमध्ये, गोडीमध्ये अतिशय ट्रेमेंडस असा फरक पडतो. मी माझ्या बागेमध्ये काय करतो याबद्दल थोडंसं मी तुम्हाला सांगेन. रिच स्प्रे कंपनीचं फास्पोके नावाचं एक अतिशय क्वालिटीचं प्रोडक्ट आहे. ते प्रोडक्ट जर तुम्ही आकाराच्या जो आपला आंबा असतो त्यापासनं ते पूर्ण मॅच्युअर होण्यापर्यंत जर त्याचे 3 ते 4 स्प्रे जर दिले तर अतिशय क्वालिटीचा आंबा तयार झालेला मला दिसलेला आहे. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आंब्यामध्ये जे गर आहे त्या गराची गोडी वाढणे, आंब्याचं वजन, शायनिंग जर आपल्याला वाढवायची असेल आपल्या आंब्यामध्ये तर बाजारामध्ये एक 2 ते 3 अतिशय क्वालिटीचे प्रोडक्ट आहेत. जर ते तुम्ही वापरलं तर निश्चितच तुम्हाला फायदा होईल. त्यामध्ये पहिलं आहे रिच स्प्रे कंपनीचं रिच पोटॅश नावाचं एक प्रोडक्ट आहे. त्याच्यामध्ये 5% नायट्रोजन आहे आणि 35% हे लिक्विड स्वरूपामधलं अतिशय दर्जेदार इम्पोर्टेड केलेलं हे जे पोटॅश आहे त्या पोटॅशमुळं अतिशय चांगल्या आंब्याची साईज वाढते, गोडी वाढते. तसंच दुसरं एक प्रोडक्ट आहे, त्याऐवजी जर वापरायचं झालं तर एरियस कंपनीचं आहे ॲरी पोटॅश नावाने. त्याच्यामध्ये लिक्विड फॉर्ममध्ये 46% पोटॅश आहे आणि ऑक्साईड फॉर्ममध्ये आहे. म्हणजे ते आपण स्प्रे केल्यानंतर अवघ्या 2 दिवसामध्ये त्याचा फरक आपल्याला आपल्या बागेमध्ये फळामध्ये दिसतो. त्याचसोबत FMC कंपनीचं लेजंड नावाने एक ऑर्गॅनिक पोटॅश मिळतं, ते सुद्धा अतिशय क्वालिटीचं आहे. त्याचा जर तुम्ही स्प्रे घेतला, या तिन्हीपैकी कोणत्याही एका पोटॅशची जर आपण स्प्रे घेतला तर शेवटच्या टप्प्यामध्ये फळामध्ये गोडी, शायनिंग, चकाकी, वजन वाढायला तुम्हाला चांगली मदत होईल. यापेक्षाही तुम्ही कोणते दर्जेदार वेगळे उत्पादन वापरत असाल तर कमेंट करून सांगायला हरकत नाही. धन्यवाद.